नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया उकडलेल्या अंड्याची सुकी भाजी. झटपट रेसिपी आहे. चपाती, बटाटा आणि भाकरी सोबत वगैरे खाण्यासाठी खूप छान अशी ही रेसिपी आहे. टिफिनसाठी, जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी टिफिनसाठी, मुलांच्या आवडीची, माझ्या मुलांच्या आवडीची ही रेसिपी आहे. तर ह्याच्यासाठी फक्त अगदी बेसिक मसाल्यामध्ये ही रेसिपी बनते. उकडून अंडी घेतलेले आहेत, त्याचे 4 पीस करून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये अगदी बेसिक मसाले, घरगुती मसाला, धने जिरे पूड, हळद, मीठ, कढीपत्त्याची पानं, एक कांदा, टोमॅटो एक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि तेल. अशा बेसिक मसाल्यामध्ये आणि झटपट अशी आणि पण चविष्ट अशी ही रेसिपी होते चपाती सोबत, भाकरी सोबत खाण्यासाठी. एक प्रकारची भुर्जीचाच प्रकार आहे हा, भुर्जी समजू शकता. जर भुर्जीमध्ये उकडून टाकतात, फोडून टाकतात आणि यामध्ये उकडून टाकतात. पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, एक पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला लसूण आवडत असेल तर 1-2 लसणाची पाकळी चेचून टाकू शकता. आता यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. तेल गरम झाल्यानंतर मिरची, कांदा घालून घ्यायचा आहे. भुर्जीमध्ये आपण जास्त कांदा घालतो, ह्यामध्ये मी कमी कांदा घालायचा, म्हणजे एक प्रकारची सुकी भाजीप्रमाणे बनवायची. भुर्जीमध्ये आपण कसं 2-3 कांदे घालतो, 2-3 अंडी असली का तर ते तितके न घालता एकच घालायचा. मीठ घालायचंय, धने जिरे पूड, लाल तिखट, हळद, टोमॅटो घालून घ्यायचे, म्हणजे मसाला पण करपला जात नाही. व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, एक लाईक आणि एक कमेंट्स नक्की करा. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळ शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया. आता आपण टोमॅटो आणि कांदा वगैरे व्यवस्थित शिजलेला पाहूया. बघा किती मस्त असा टोमॅटो शिजलेला आहे आणि अशी थोडीशी अशी ग्रेव्ही जशी झालेली आहे. टोमॅटोचं पाणी निघालेलं आहे आणि कांद्याचा, तर आपल्याला तो आटवायचा नाहीये, असा एवढाच ठेवायचा आहे थोडासा रस्सा जसा, म्हणजे रस्सा पाणी नाही घालायचंय. टोमॅटोचा आणि कांद्याचा जो रस्सा जसा पाणी हे होतो ना तोच ठेवायचा आपल्याला. बघा आता ह्यामध्ये घालून घ्यायची कोथिंबीर आणि ही अंडी घालून घ्यायची. मी 4 नाही फोडी केल्या, 2-2च केल्या. तुम्हाला बोलताना 4 बोलली पण 2च केल्या. अशा पद्धतीने घालून घ्यायची. आणि भांड जरा असं फ्राय करताना, बनवताना, भाजी बनवताना पसरटच घ्यायचा, पॅनच घ्यायचा, म्हणजे अंडी व्यवस्थित राहतात, अख्खी राहतात, नाहीतर ती अशी लहान घेतलं तर अशी फुटली जातात. आपल्याला ही मिक्स करून घ्यायची.
बघा, अशा पद्धतीने तुम्ही मुलांना बनवून दिली ना तर मुलांना खूप आवडतील. नुसती उकडून देण्यापेक्षा अशा पद्धतीने एक भाजी अशी सुकी बनवून द्या. जे नॉनव्हेज खात असतील त्यांना पण अशा पद्धतीने टिफिनला बनवून द्या, तर खूप छान अशी ही भाजी होते. बघा, मस्त अशी 4 पीस पण तुम्ही करू शकता, मी 2च केले. जास्त अंडी घातल्यानंतर भाजी जास्त शिजवायची नाही, कारण कांदा आणि टोमॅटो शिजवून घेतल्यानंतर थोडीशी अंडी घालून अशी परतून घ्यायची. बघा, ही अंड्याची भाजी आपली तयार झालेली आहे. बघा, आता ही भाजी आपण चपाती, भाकरी, तांदळाची भाकरी आपण लाटून करतो, पोळ्याची करतो, त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. आता मी तुम्हाला भाकरी कशी बनवायची तेही दाखवते. आता आपण बनवूया भाकरी. ह्यासाठी मी हे तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ समप्रमाणात आणि नाचणीचं पीठ असं मी ही 3 पीठं घेतलेली आहेत. आणि आता ह्याची आपण डोसा भाकरी बनवायची आहे, पोळ्याची भाकरी, हात भाकरी अशी बनवायची आहे. ती आता आपण पाहूया कशा पद्धतीने. यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचंय, थोडं तूप किंवा तेल आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. यामध्ये मी 1 कप पाणी घातलेलं आहे, अर्धा कप म्हणजे ह्या कपाने. आणि आपल्याला डोस्यासारखं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचे. सर्वप्रथम मी 2 ह्या लहान कपाने 2 कप घालते. मिक्स करून घेऊया. बघा, अजून ह्यामध्ये पाणी जाईल. अजून हा पूर्ण ह्या कपाने 3 कप झाले, म्हणजे मोठ्या कपाने 1.5 कप झालं. बघा, पिठाची कन्सिस्टन्सी बघा इतकी ठेवायची, म्हणजे आपण डोस्याला बनवतो तशाच पद्धतीने. चला मग आता आपण भाकरी बनवायला घेऊया. भाकरी बनवण्यासाठी मी ॲल्युमिनियमचा तवा घेतलेला आहे आणि गॅसची आच फुल ठेवलेली आहे. आणि तवा कसा गरम करायचा तेही मी तुम्हाला दाखवते, तेही पुढे बघा. आता मी तव्यावर ना पाणी घालते. बघा, इतका आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे. बघा, पाणी असा पूर्ण तव्यावर असा निघून गेला पाहिजे बघा, अशा पद्धतीने. आणि मगच भाकरी घालायची आणि गॅसची आच फुलच ठेवायची जोपर्यंत आपण भाकरी. आता भाकरी घालायची आपल्याला आणि भाकरी घालायच्या वेळेला गॅसची आच मध्यम करायची, सिम नाही करायची, मध्यम करायची बघा. आणि असं पीठ घालून घेऊन असं हाताने पसरवायचं बघा. आणि असं एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं. अशा पद्धतीने ही भाकरी घालायची आहे, झाकण ठेवायचंय आणि गॅसची आच फुल करून घ्यायची. आता 2 मिनिटात अगदी झाकण काढून घ्यायचंय आणि थोड्या वेळ अशीच भाकरी राहू द्यायची. आता ही काढून घ्यायची बघा अशा पद्धतीने. बघा, अशा पद्धतीने गॅस फुलच ठेवायचे, गॅसची आच कमी नाही करायची, नाहीतर ती तवा थंड झाला तर ती भाकरी निघत नाही, चिकटून राहते. म्हणून अशा पद्धतीने ही आता मी काढून घेते बघा. आणि अशा पद्धतीने मस्त अशा पातळ ह्या नाचणीच्या आणि गव्हाच्या आणि तांदळाच्या पीठ मिक्स करून अशा ह्या भाकऱ्या काढू शकतात. लोखंडी तवा पण असतो, त्यावर पण ह्या निघतात आणि ॲल्युमिनियमच्या तव्यावर अशा पद्धतीने. आता ही पलटी करून घ्यायची बघा, पातळ होतात एकदम. आता ही बघा अशा पद्धतीने ही आपली भाकरी झाली आणि ही आता काढून घ्यायची. नुसत्या गव्हाचं पीठ आणि तांदळाच्या पिठाची पण होते, नाचणीचं नाही घातलं तरी होते, पण नाचणीचं पण सात्विक असते म्हणून नाचणीचं पण घालायचं. आता मी अजून एक गॅस मध्यम ठेवायची, तव्यावर ही घालून घ्यायची पीठ आणि असं हाताने पसरवून घ्यायचं, असं एक्स्ट्राचं काढून घ्यायचं. ह्यावर आता झाकण ठेवायचं, 2 मिनिटांनी काढून पलटून आता झाकण काढून आता ही भाकरी बघा, पहिल्या भाकरीपेक्षा दुसरी भाकरी चांगली निघते बघा, आणि लगेच निघते दुसरी भाकरी, कारण तवा जास्त गरम होतो. हे बघा अगदी अलगद अशी ही भाकरी दुसरी निघते बघा. बघा तर ही पलटी करून घ्यायची आणि बघा किती छान अशी ही भाकरी झाली. तर मी काढून घेते. अशा पद्धतीने मी सगळ्या अंड्याची भाजी, सुकी भाजी अंड्याची, उकडलेल्या अंड्याची, तांदळाची भाकरी, नाचणी तांदळाचे पीठ आणि गव्हाचं पीठ घालून मिक्स भाकरी केलेली आहे ती आणि कांदा, अशी हे कॉम्बिनेशन आहे. आणि चपाती सोबत ह्यासोबत घेऊ शकता. असं छान अशा पद्धतीने तुम्ही मुलांना, तुमच्या फॅमिलीला डब्याला, टिफिनला वगैरे अशी बनवून देऊ शकता. खूप छान अशी ही भाजी होते. तर कशी वाटते ही रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा.